आणि आता एक मोठी बातमी समोर येते. राज्य सरकारला मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण सुप्रीम कोर्टानं क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारलेली आहे. चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी होणार असल्याचं कळतंय आणि त्यामुळे राज्य सरकारला एक अतिशय मोठा दिलासा आपण म्हणूया, कारण चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टानं ही क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली असल्याचं कळतंय. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. तर राज्य सरकारला मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी यासंदर्भातली माहिती दिलेली आहे आणि यासंदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत.
सर्वोच्च न्यायालयामध्ये जी क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आली मराठा आरक्षणासंदर्भात, ती क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे सुधारणा याचिका जी आहे ती सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारलेली आहे. येत्या चोवीस जानेवारीला या संदर्भात निकाल देण्यात येणार येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. महत्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीने माहिती मिळते की सध्या न्यायालयाचं कामकाज बंद आहे, त्यामुळे दोन तारखेपासून जेव्हा कामकाज सुरू होईल त्यानंतर येत्या चोवीस जानेवारीला या संदर्भात निर्णय देण्यात येईल. या संदर्भात आज न्यायालयाने स्पष्ट केलेले आहे. बारा वाजून तेवीस मिनिटांनी या संदर्भात न्यायमूर्तींनी सही करून आदेश काढला असल्याची माहिती पुढे आली आहे. आणि या संदर्भात ज्यांनी याचिका दाखल केली होती ते विनोद पाटील यांनी म्हटलेलं आहे की मला निश्चितपणे विश्वास आहे की न्यायालयात हे मराठा आरक्षण टिकणार आहे. त्यामुळे मोठा दिलासा असं म्हणावं लागेल की खास करून सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला दिला. ह्या आरक्षणाच्या संदर्भात येत्या चोवीस जानेवारीला सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतं हे देखील पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे.
बरं प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी आणि यावरच अधिक बोलण्यासाठी याचिका.
स्टुडिओ.